रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर दावे प्रतिदावे होत आहेत. आपण यापूर्वी विनायक राऊत हेच खासदार असतील असा दावा केला, तर शिवसेनेने असा दावा केला आहे की आमच्याकडे आठ लाखांचं मताधिक्य आहे, तर त्यांचाच मित्रपक्ष असलेल्या भाजपने सहा लाखांचा दावा केलेला आहे. कसं बघताय?
खरं तर आजच्या शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीच्या सध्याच्या दोन चार दिवसाच्या एकमेकाच्या स्टेटमेंटवरून हे निश्चित झालं आहे की या मतदारसंघाचे खासदार यापुढचे विनायक राऊतच पुन्हा असतील. आपल्याला माहिती असेल की शिंदे गटाने शिवसेना फोडल्यानंतर शिंदे गटाचं अस्तित्व या मतदारसंघामध्ये काय आहे हे आज इथले आमदार नितेश राणे यांनी सांगितलेलं आहे की त्यांचं अस्तित्व किती आहे. आज त्यांनी फक्त शिवसेना फोडण्यासाठी, शिवसेनेचं चिन्ह चोरण्यासाठी या शिवसेनेचा वापर करून घेतला. आणि मी तुम्हाला लिहून देतो की या मतदारसंघामध्ये शिंदे गटाला कधीही लोकसभेची उमेदवारी मिळणार नाहीत आणि उदय सामंत आणि दीपक केसरकर येणाऱ्या विधानसभेमध्ये भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवतील हे सिद्ध या ठिकाणी आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे नारायण राणेंनी काल स्टेटमेंट दिलं होतं की मंगळसूत्र बांधलंय आणि आपण वेगळ्या पक्षात आणलंय. खरं तर नारायण राणे आणि उदय सामंत हे दोघांनी वेगवेगळ्या मंगळसूत्र आपल्या सोयीनुसार वेगवेगळी मंगळसूत्र वेगवेगळ्या नावाने मंगळसूत्र बांधलेली आहेत. त्यामुळे लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही. लोक हे शिवसेनेबरोबरच आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, रत्नागिरी जिल्ह्यातली लोक आहेत. त्यामुळे ह्या मतदारसंघाचा खासदार पुन्हा विनायक राऊत असतील हे मात्र निश्चित आहे.
मी हा आरोप त्यांचा अगोदरच खोडलेला आहे. ते जे सातत्याने सांगत आलेत की ही स्थगिती त्यांनी उठवली, म्हणजे आमदार वैभव नाईकांनी उठवली अशी ते सांगत आले, ते सगळं खोटं आहे. चौऱ्याऐंशी आमदार महाराष्ट्रातले विरोधी गटातले यांनी एक पिटिशन फाईल केली आणि त्या पिटिशनच्या मार्फत काही कामांची स्थगिती उठली. सगळ्याच कामांची स्थगिती उठली असं नाही. ठाकरे सरकारमध्ये असताना ठाकरे सरकारने अनेक चुकीच्या पद्धतीने कामं ही त्यांच्या आमदारांना दिली होती. खरं तर तसं करता येत नव्हतं म्हणून ती कामं थांबली होती. नवीन सरकार बसलं आणि नवीन सरकारमध्ये ही जी कामं आता ते म्हणतात की स्थगिती उठली, मुळात ही चुकीच्या पद्धतीने त्या काळात जी दिली होती ती अजूनही त्याच्यावर स्थगिती आहेच. स्थगिती सगळ्याच कामांवर उठलेली नाही, कारण का ठाकरे सरकारमध्ये अनेक चुकीच्या गोष्टी होत होत्या. जी कामं योग्य वाटली ती कामं कोर्टाच्या मार्फत चौऱ्याऐंशी आमदारांच्या पिटिशनवर ही रिलीज झालेली आहे, एकटा वैभव नायकांच्या पिटिशनवर नाही. मी त्यांना उलटं चॅलेंज केलं होतं की जर तुमच्याकडे पुरावा असेल तर तुम्ही आम्हाला तुमच्या बँकेचं स्टेटमेंट द्या की तुम्ही कुठल्या वकिलाला पैसे दिले हे आम्हाला सांगा की मी या वकिलाला पैसे दिले आणि म्हणून हे स्थगिती उठली, असं आम्हालाही कळू द्या.
असं काही झालेलं नाही. आणि सातत्याने वैभव नाईक हे जे खोटं बोलतायत की ही स्थगिती मी उठवली, माझी कामं, तुमची कामं कुठे ते तरी सांगा. परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल, अचानकपणे चाळीस कोटीचा फिगर आला. हा चाळीस कोटीचा फिगर आला कुठून? मी रत्नागिरी टाइम्सची जी बातमी वाचली त्याच्यामध्ये सहा कोटी पंच्याण्णव लाख लाखाची कामं त्याच्यावरची स्थगिती उठली, सहा कोटी पंच्याण्णव लाख. आता हा चाळीस कोटीचा फिगर आला कुठून? ठाकरे सरकार असताना पण आम्हाला चाळीस कोटीचा फिगर कधी कोणी सांगितला नव्हता. मी जेव्हा सातत्याने पाठपुरावा करतो तेव्हा मला लक्षात आलं की आमदार वैभव नाईक हे निधी आणण्यामध्ये सपशेल फेल गेलेले आहेत. त्यांना प्रशासनच कळलेलं नाही, त्यांना ॲडमिनिस्ट्रेशन कळलेलं नाही, निधी आणायचा कसा हेच त्यांना कळलेलं नसल्यामुळे हा हा प्रॉब्लेम चालला आहे मतदारसंघामध्ये. ते जे सांगतात ही आमची कामं आहेत आणि मी ज्या कामांचं भूमिपूजन करतोय त्याच्यातला फरक त्यांना सांगतो. सन्माननीय खासदार राणेसाहेब केंद्रीय मंत्री, त्यांच्या लेटर हेडवर, कारण का ते जिल्हा नियोजनाचे पण सदस्य आहेत, त्यांच्या लेटर हेडवर दिलेली कामांनाच मी माझं काम सांगतोय. ती जी डी पी डी सीमध्ये जी मंजूर होत आहेत आणि सन्मान्य पालकमंत्र्यांच्या सहीवर जी काय मंजूर होत आहेत, पक्ष म्हणून वेगळी जी काय आमच्याकडे कामं आम्हाला देण्यास सांगितली होती तीच कामं आम्ही दिली, ती कामं आम्हाला मान्यता मिळून आम्ही आलो आणि त्यांचीच भूमिपूजन आम्ही करतोय. वेगळं माझं निलेश राणे म्हणून वैयक्तिक काम असं एकही माझ्या हातातून भूमिपूजन झालेलं नाही. सगळं राणे साहेबांच्या लेटर हेडवर आलेली कामं आहेत, सन्मान्य पालकमंत्र्यांनी दिलेली कामं आहेत. हा फरकच वैभव नायकांना कळत नसल्यामुळे आम्ही जे सातत्याने त्यांच्यावर टीका करतो की त्यांना आमदारकीच त्यांची कळलेली नाही. चौथी गोष्ट, त्यांनी बजेटची पुस्तकं आणून ठेवली होती त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये. आता बजेटची पुस्तकं फक्त आणून ठेवली होती, त्याच्यातलं पान कुठलं बघायचं ते सांगितलंच नाही. मला खात्री आहे त्यांना बजेटचं काही कळत नाही, मला खात्री आहे, आणि मी स्वतः फायनान्सचा स्टुडंट आहे. त्यांनी कधी माझ्याबरोबर स्पर्धा लावावी, माझा चॅलेंज आहे. त्यांनी फक्त राज्याचं बजेट घेऊन बसावं, मी देशाचं आणि राज्याचं बजेट घेऊन बसतो आणि त्यांना बजेट काय असतो ते समजून सांगतो, त्यांना शिकवतो बजेट म्हणजे काय.